वळण नाही येणार आहे, वादळ येणार आहे.
नात्यामध्ये. <laughs> वाह! काय कमाल कॉन्फिडन्सली बोलते, वादळ येणार आहे.
बेसिकली मी साताऱ्याचीच आहे, त्यामुळे मला या उन्हाची सवय आहे. <laughs> पण बिचारे हे सगळे लाल लाले लाल होऊन जातात. त्यांची हालत बघून मला ऑफकोर्स वाईट पण वाटतं, पण बिचाऱ्यांचं अरे यार यांना नाही सहन होत.
व्हॅलेंटाईन डे येतोय, you know, so काय तुझा प्लॅन आहे?
तुझा काय प्लॅन आहे? <laughs>
<laughs> अजून तरी नाही, पण मला तुझं ऐकायला आवडेल आणि प्रेक्षकांना सुद्धा.
कोणी प्रपोज केलं तर बघता येईल. <laughs> मग एक दिवशी काय झालं, हा हे जे हे जे सर्कल आहे ते सुरू राहिलं, सतत मागं येणं, घरापर्यंत येणं, काहीच न बोलणं वगैरे असं. तो आला आणि मला म्हणला मला फ्रेंडशिप हवी आहे.
<laughs> हवी आहे.
मी म्हणलं म्हणजे? त्यांनी मी जिथून एंटर करते तिथून ते कॉलेजच्या दरवाजापर्यंत फटाक्याची माळा लावली होती आणि मला कळालीच नाही. मग वहिनी आल्या, वहिनी आला, केक कापा, केक कापा, तू पडायला लागले की मी हात देते, मी पडायला लागले की तू हात दे.
हो.
सच सिच्युएशन, अनकंडिशनल लव, फक्त प्रेम.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पारू या मालिकेला नुकतंच एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे अनुष्का. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मस्त मस्त, खूप सुंदर दिसते आणि बाय the way आपलं थोडं मॅचिंग आहे. <laughs> सो काय सांगशील, एक वर्ष झालं, अर्थात तू नंतर जॉईन झालेली आहे.
We are matching. First of all, hi Mata, lots and lots of love. आणि खूप छान वाटतंय, एक वर्ष पूर्ण झालं. जरी मी पहिल्यापासून नसले तरी मला वाटतच नाही आहे की मी पहिल्या म्हणजे अगदी स्टार्टच्या जर्नीपासून नाही, मी आता मध्येच जॉईन केलं, पण it is like a family now. आणि असं वाटतं की या मी पहिल्यापासून सोबत होते आणि आत्तापर्यंत इथं आमची जर्नी कंप्लीट झाली आहे. It feels fabulous, खूप छान वाटतं.
आता पारू, पारूचं जर विचारायचं झालं तर जस्ट ती मॉडेल होते, महाराष्ट्राची मॉडेल, तर त्याबद्दल काय वाटतंय, कशी फिलिंग आहे तुझी, काय सांगशील?
ती ब्रँड अम्बॅसेडर झाली आहे पुन्हा एकदा. अनुष्काला विचाराल तर अनुष्काला ते आवडलेलं नाही आहे, कारण तिचं पद तिने हिसकावून घेतलेलं आहे, जे की प्लॅननुसार नाही आहे ते. या ऑफकोर्स अनुष्का आता त्याचा बदला घेणार आहे, पण श्वेताला विचाराल तर ऑफकोर्स मी खूप खुश आहे, तिला ते पद परत एकदा मिळालं आहे. Look at her, she is looking so beautiful today. I am happy. Shweta is happy, Anushka is not happy.
पण यामुळे काय वळण येऊ शकतं असं तुला वाटतं नात्यामध्ये?
वळण नाही येणार आहे, वादळ येणार आहे.
<laughs> वाह! काय कमाल कॉन्फिडन्सली बोलते, वादळ येणार आहे. ठीक आहे.
कारण तिने खूप मोठी स्टेप उचललेली आहे आणि आता अनुष्का एकटी नाही आहे, तिची बहीण आहे तिच्यासोबत. सो ती अजून पॉवरफुल झालेली आहे. सो ती प्लॅनिंग करणार आहे, तिची बहीण एक्झिक्यूट करणार आहे. प्लॅनिंग सगळे अनुष्काकडे असतात, कारण she is very calm and composed. आणि दिशा ते सगळं करणार आहे, कारण ती ती आउट ऑफ the box आहे, कारण ती विचारच करत नाही, तिला काही इमोशन्स नाहीच आहेत किंवा लगाव वगैरे असं काही नाही आहे. सो ती शी डझंट केअर, ती काही केअर करत नाही, हे जवळचं हे लांबचं आहे. मे बी उद्या माझ्यासोबत पण ती काही करू शकते.
हं, हं. सो मला काही किस्से जाणून घ्यायला आवडतील की वेगवेगळ्या लोकेशनला तुम्ही शूट करताय. मध्ये पुण्याला होतं, आता साताऱ्याला फार आधीपासूनच आहे.
तर कोणते लोकेशन तुला आवडलेत किंवा कोणत्या लोकेशनला काही गमती जमती झाल्यात किंवा कोणाबरोबर झाल्यात किंवा स्टार्टिंगला अनुष्का इन झाल्या झाल्या कशी होती, कोणासोबत बॉन्ड चांगला होता, त्यानंतर आत्ता कसा बॉन्ड आहे, सगळंच.
हे तू एक एक विचार, मग मी तुला एक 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 असं उत्तर देते. येस. सो पहिलं बेसिकली मी साताऱ्याचीच आहे, त्यामुळे मला या उन्हाची सवय आहे.
ओके, सो पहिले आपण लोकेशनवरून.
पण बिचारे हे सगळे लाल लाले लाल होऊन जातात त्या उन्हामध्ये आणि त्यांना नाही सहन होते ते साताऱ्याचं ऊन, कारण कडक आहे. म्हणजे सगळं एक्स्ट्रीम असतं, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा सगळं एक्स्ट्रीम असतं. पण मी साताऱ्याची असल्यामुळे मला ते जाणवत नाही, पण यांची हालत बघून मला ऑफकोर्स वाईट पण वाटतं. पण बिचाऱ्यांचं असं, अरे यार यांना नाही सहन होतं. ते सगळे लाल लाल बुंद टोमॅटोसारखे झाले तिकडे बघताना लोकेशनला.
येस येस.
आणि आउटडोर असलं की मजाच असते. एवढं ऊन असतं आणि या उन्हामध्ये आम्ही शूट करत असतो, सो सगळ्यांचीच मजा येते. तेवढंच अं, आम्ही सगळं एक्स्ट्रीम बघितलेलं आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. सो या.
पण शूटच्या आधी किंवा शूटच्या नंतर तुम्ही फिरायला वगैरे जात असाल तर ते कुठे जाता आणि तिथे काय गमती जमती होतात वगैरे?
हां, बेसिकली पहिल्याच्या पॉईंटमध्ये असं आहे की मी ह्यांच्यासोबत फक्त आत्ता अ, थंडी म्हणजे हिवाळा आणि आत्ता उन्हाळा बघणार आहे. <laughs> ह्याच्या आधी ह्यांनी हे बघितलेलं आहे आणि ते मला किस्से सांगत असतात ह्याच्या सगळ्याचे.
हम्म.
आणि हो, मी ही रिस्पॉन्सिबिलिटी उचललेली आहे की जेव्हा जेव्हा सुट्टी असेल, सगळ्यांना युनिट ऑफ वगैरे असेल, तर मी ती रिस्पॉन्सिबिलिटी घेतलेली आहे की मी सगळ्यांना फिरायला नेते. मी आत्तापर्यंत अ, मुग्धाताई, प्राजक्ताताई, <clears throat> Paru आपली अ, ही डोरा म्हणते मी तिला ॲक्च्युली <laughs> शरयूला, तर आम्ही गेलेलो, आम्ही खूप सुंदर सनसेट पाहिलेले आहेत.
ओके.
आम्ही लिट लिटरली लहान लहान मुलांसारखे आम्ही तिकडे बागडलेलो आहोत.
हम्म.
आणि ते लहान मुलांचं जे जम्पिंग काय असतं त्याला, ट्रॅम्पोलिन, त्याच्यावरती उड्या वगैरे मारलेल्या आहेत.
हम्म.
आमचे व्हिडिओजसुद्धा आहेत सोशल मीडियावर, आम्ही ते टाकलेले. आम्ही खूप मज्जा केली आहे, खूप मज्जा.
तुझ्या घरी वगैरे नेलं की नाही?
अजून तरी नाही अ, नेलेलं, कारण माझ्या घराचं काम सुरू आहे, रिनोव्हेशन सुरू आहे आणि त्याच्याच आत्ता तयारीमध्ये आहे मी.
हम्म.
वास्तुशांत आहे माझ्या घराची, तुम्ही सगळे या. <laughs> हे पण प्रमोट करून घेते. <laughs>
सो फर्स्ट डेची अनुष्का आणि आत्ताची अनुष्का यामध्ये काय फरक तुला वाटतोय? पहिला दिवस आणि आत्ता एकंदरीत हा पूर्ण प्रवास.
ऑफकोर्स आता पहिल्यांदा मी नेगेटिव्ह कॅरेक्टर करत असल्यामुळे मी अ, म्हणजे अभ्यास करत होते त्या कॅरेक्टरचा किंवा सरांकडून जे काही इनपुट्स येत होते ते मी ॲब्झॉर्ब करायचा प्रयत्न करत होते. तर पहिल्या दिवशी ऑफकोर्स, कारण मी ह्याच्या आधीचे रोल खूप असे संयमी, सोशिक, इनोसंट असे रोल्स केलेले आहेत आणि ही एकदम कॉन्फिडंट, अप टू मार्क किंवा अपफ्रंट बोलणारी, कुठेच अ, काय म्हणतात त्याला, चूक आपण नाही काढू शकत अनुष्काच्या बोलण्यामध्ये. आणि ते that has helped me a lot actually character wise बघायला गेलं तर. आणि आजच्या डेटमध्ये ते मी अब्झॉर्ब करत आली आणि ते श्वेतामध्ये पण कुठेतरी अ, ते प्लस points like calm, being very calm, composed, विचार करून गोष्टी करायच्या, आधी प्री प्लॅनिंग करायचं चांगल्या ह्याने.
काय उतरलं नेमकं? <laughs>
हां, sorted, it like sorted life.
ह्यातून तू कटकारस्थान कसं करायचं शिकले केलेस का खरं?
नाही ना, पण मी मज्जा काय सांगू, रिअल लाईफमध्ये श्वेता काही असलं करत नाही, तर मला रीलमध्ये करायला मिळतं तर खूप मज्जा घेते मी, खूपच मज्जा घेते, भारी वाटतं मला. आणि मी घरी जाऊन सांगते पण मी आज हे हे करून आली आहे, तर मी उद्या पारूला ढकलणार आहे.
हो. <laughs>
असं म्हणजे रँडमली काही सांगत असते जे काही घडतं सेटवरती ते. So I enjoy it.
okay.
Negative side पण मी खूप एन्जॉय करते, कारण रिअलमध्ये नाही करतात, रीलमध्ये करून घेते.
सो सुरुवातीला आल्या आल्या कोणाशी जास्त गट्टी जमली किंवा बॉन्ड चांगला झाला आणि आत्ता कसं आहे?
ॲक्च्युली सगळ्यां म्हणजे सावित्री म्हणजे प्राजक्ताताई, मुग्धाताई, पारू, आमचं असं आम्ही एका रूममध्ये बसलेलो असतो आणि आम्ही खूप धम्माल, खूप मज्जा मस्ती करत असतो.
हं, हं.
आणि प्रत्येकासोबत एक वेगळा झोन आहे, पारूसोबत वेगळा, मुग्धताईसोबत. सो मस्त गट्टी जमते. आम्ही सतत खादडत असतो काही ना काहीतरी, हिने एक आणलेलं असतं, मी एक आणलेलं असतं. आम्ही अशी पार्टी सुरू असते की आज हे आणलं, मग पारू म्हणणार आज हे आणलं, खाऊन बघ ना, खाऊन बघ ना, मग मी काढणार बॅगेतून, असं चाललेलं असतं बिटवीन the shots.
हं, हं.
आणि मग मध्येच आम्ही सगळे असे झोपतो एकाच बेडवरती व्यवस्थित. So yeah, it is like Chhotu, it's like girl gang झालेली अशी छान.
oh.
I enjoy it a lot.
Okay. So आता आपण ना व्हॅलेंटाईन डे येतोय, you know, so काय तुझा प्लॅन आहे?
तुझा काय प्लॅन आहे? <laughs>
<laughs> अजून तरी नाही, पण मला तुझं ऐकायला आवडेल आणि प्रेक्षकांना सुद्धा.
माझा तर असं काही विशेष प्लॅन नसतो व्हॅलेंटाईनचा, आत्तापर्यंत काही मी असं सेलिब्रेट केलेलं नाही आहे. पण काय काहीच नाही विशेष करत अरे मी खरंच, अरे सिरियसली काही नाही.
खरं खरं.
शूट असेल शूटिंग करेन, शिफ्ट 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 वाईज काम करेन, घरी जाईन, that's it.
<laughs> बरं.
कोणी प्रपोज केलं तर बघता येईल.
<laughs> ओके.
<laughs>
प्रेमाचा अर्थ काय अनुष्कासाठी?
अनुष्कासाठी म्हणाल तर प्रेम मॅटरच करत नाही, श्वेतासाठी खूप काही आहे.
हं, श्वेतासाठी. हं.
श्वेतासाठी is like unconditional, without condition, no without no boundaries, समजून घेणं एकमेकाला आणि साथ देणं, सपोर्ट करणं कुठल्याही सिच्युएशनमध्ये, आणि अनलिमिटेड प्रेम करणं, म्हणजे त्याला लिमिट्स नाही.
हं, हं.
It's like Prem Prem Prem, that's it.
पण तू जसं म्हणाली की व्हॅलेंटाईनचा आणि तुझा काही संबंध नाही, बट स्टील मला असं वाटतं की एखाद दिवशी व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट केला असेल तर तो किस्सा.
एखाद दिवशी पण नाही केलेला मी, पण जेव्हा करेन तेव्हा मी मटाला बोलवून सांगेन की मी केलेला आहे, तर प्लीज या माझा अनुभव ऐकायला किंवा रेकॉर्ड करायला या व्हॅलेंटाईनला.
<laughs> नाही. ओके, मग काही डेट्सचा वगैरे काही किस्सा वगैरे असं काही सांगू शकतेस? काहीच नाही. हां, हां.
डेट्सचा अच्छा. सो कॉलेजमध्ये खूप किस्से घडलेले आहेत असे.
हं, हं.
आणि बेसिकली मी नर्मदा म्हणजे doctor Judson Wilson Irene academy हे माझ्या स्कूलचं नाव आहे, भारतीय विद्यापीठ ऑफ जडसन विल्सन आयरन. आणि मी वाय सी कॉलेजला अभ्यासाला होते, सॉरी इलेवन ट्वेल्थ केली आहे माझी मी. तर तिथे असं होतं की माझ्या डी डिव्हिजनमध्ये half of the students were from Marathi medium आणि एक दोन असे इंग्लिश मीडियमचे होते. तर अ, माझं असं असं कोणीच फ्रेंड नव्हतं पहिल्यांदा. मी आपल्या पहिल्या बेंचवर बसायचे आणि घरी जायचे.
हं, हं.
तर घरी ना जाता जाता अशी मुलं वगैरे मागे मागे चालत वगैरे यायची आणि ते माझ्यासाठी बस हे असं काय आहे, हा प्रकार आहे, हे काय चालत येत आहेत मागे मागे. आणि खूपदा असं झालं आहे की मग मला भीती वाटायची त्यांची की चालत घरापर्यंत वगैरे येतात आणि नुसतंच मागे यायचे, बरं बोलायचं पण नाही, काही नाही काही नाही काही नाही.
हं, हं.
मग एक दिवशी काय झालं, हा हे जे हे जे सर्कल आहे ते सुरू राहिलं, सतत मागं येणं, घरापर्यंत येणं, काहीच न बोलणं वगैरे असं. आणि एक दिवशी एक तो मुलगा आला माझ्या घरापर्यंत आणि मी घराच्या गेटमध्ये उभे राहिले आणि मी मागे वळून बघितलं तर तो असं समोर उभा होता. आणि तर मी त्याकडे बघते, तो माझ्याकडे बघतोय आणि आम आमचं असं काही नाही आहे स्कूलमध्ये. It's like की आम्ही मुलं मुली एकत्र बसल्यामुळे आम्हाला असं नवीन म्हणजे काय असं मुलगा माझ्या माझ्याशी बोलायला आला वगैरे असं काही नव्हतं, कारण we were used to it.
हं, हं. हं, हं. हं, हं.
स्कूलमध्ये तसंच होतं ना आम्हाला की आम्ही ए एकाच बेंचवरती एक मुलगा एक मुलगी आम्ही असं बसायचो, त्यामुळे असं नवीन वेगळेपण वगैरे असं काही नव्हतं.
हं, हं. हं, हं.
We were used to talking to boys, आम्ही मुलांशी बोलायचं वगैरे. तर तो आला आणि मला म्हणला मला फ्रेंडशिप हवी आहे.
<chuckles> हवी आहे.
मी म्हणलं म्हणजे फ्रेंडशिप हवी आहे म्हणजे कशी देतात फ्रेंडशिप?
<chuckles>
मी त्यालाच विचारलं, ऐक ना प्लीज मला सांगशील का काय असतं हे? तो म्हणला हे काय माझी शाळा घेते, फ्रेंडशिप हवी आहे. म्हणलं फ्रेंडशिप कशी देतात सांगा ना मला प्लीज. आणि मी आहो जाहो करायचे तेव्हा.
हां, हां.
आ- माझी मम्मी मम्मीनी मला शिकवलं होतं की आहो जाहो करायचं मोठे असं, ते मला सवय लागली होती.
हं, हं.
आणि तो घाबरलाच मला, तो निघूनच गेला. म्हणलं ही माझी शाळा घेत असेल मुलगी की मला फ्रेंडशिप.
ओह गॉड. <chuckles>
पण मी जेन्युअनली विचारत होते त्याला की फ्रेंडशिप हवी आहे म्हणजे देतात कशी?
<chuckles> हं, बरोबर.
आपण असंच होतो ना फ्रेंड्स. फ्रेंडशिप व्हायला की द्यायला असं वेगळं काही करायला लागत नाही, आपण असंच फ्रेंड्स होतो. सो हा एक किस्सा होता आणि खूप जणांसोबत झाला.
विचारत पण नाही असं.
पण त्यानंतर एकही मुलगा मला फ्रेंडशिप मागायला आला नाही, कारण मी हा प्रश्न विचारला की काय असतं, कसं देतात सांगाल का, मम्मी देते.
त्याने सांगितलं असावं सगळ्यांना.
<laughs>
<chuckles> सो फर्स्ट शाळेतला प्रपोज आणि कॉलेजचा फर्स्ट प्रपोज आठवतोय का तुला?
कॉलेजमध्ये खूप होते.
पण पहिला किंवा वेगळा, आगळा वेगळा असं काही?
म्हणजे हो यार, आठवतायत मला पण <laughs> फोटोच काढ कुठूनही बस बसल्या जागेवरती आणि काहीही चालायचं यार कॉलेजमध्ये. I was scared, मला भीती वाटायची या सगळ्या गोष्टींची. फनी होतं, पण आता ते मला खूप फनी वाटतं. तेव्हा मी खूप घाबरायचे.
हं.
हॉर्न्स ऐकू यायचे घराच्या बाहेर कोणी ना कोणीतरी असं वगैरे खूप काही काही असायचं. य किस्से आहेत माझ्याकडे याचे.
<chuckles>
आणि हां, एक कोणीतरी मुलगा होता, त्याचा वाढदिवस होता, तर कॉलेजच्या गेटच्या बाहेर उभं राहिलेलं आणि मी चालत जायचे, बस रिक्षा असं चालत, आणि चालत चालत निघालेले आणि त्यांनी मी जिथून एंटर करते तिथून ते कॉलेजच्या दरवाजापर्यंत फटाक्याची माळा लावली होती आणि मला कळालीच नाही.
पण जो मेमोरेबल असेल. हं, हं, हं.
मग वहिनी आल्या वहिनी आला, केक कापा केक कापा, त्याचा वाढदिवस होता.
Oh shit. <chuckles> Oh my God.
मी त्याच्यानंतर चार दिवस कॉलेजला गेले नव्हते <laughs> आणि मी सांगितलं पप्पांना, पप्पा असं असं मी नाही जाणार कॉलेजला.
<laughs> Okay. <chuckles> असं सांगितलं तू पप्पांना? ओह my God.
My mom mom dad is very chill आणि ते खूप समजून घ्यायचे. मग मम्मीने मला समजवलं, मग ते मला सोडायला यायचे.
ओके. हे कॉलेजचं झालं आणि स्कूल?
स्कूलचं नाही, I was very like मला मैत्रिणी खूप इम्पॉर्टंट असायच्या. मला हे माहितीच नव्हतं प्रेम वगैरे काय असं.
हं, हं.
मला असं मैत्रीण माझी कुठं आहे, कोणासोबत बोलतीये, ती मा माझ्याशी का नाही बोलायला आली, हे आताच माझा आठ दिवस जायचा, मला तिच्यासोबत खेळायचं.
हं. ओके.
This my friend circle, that's it.
Okay. So तुला काय वाटतं की तुझा लाईफ पार्टनर कसा असावा? तुझे काय स्वप्न आहेत?
<clears throat> माझे लाईफ पार्टनर म्हणजे मला माझ्या आईवडिलांना स्वतःच्या आईवडिलांसारखं रादर एक मुलगा हवा आहे आमच्या घरात असं म्हणू शकतो. मी ही त्याच्या घरची सून न होता मुलगी होईन आणि सपोर्टिव्ह असावा, समजूतदार असावा, एकमेकांना समजून घेऊ, कुठल्याही परिस्थितीत काही समोर यावं आणि काही नाही, लाईफ एन्जॉय करायचं. एक फ्रेंड हवा आहे ट्रॅव्हल करण्यासाठी, एकत्र मज्जा करण्यासाठी. म्हणजे आजकाल ते नवरा बायकोचं नातं वेगळं असतं असं काही नाही आहे. It's like friendship, साथ देणं सगळ्या परिस्थितीमध्ये, जसं आपण मित्रांना साथ देतो तसं की मी पडायला गेले की हात दे, मी पडायला मी किंवा तू पडायला लागले की मी हात देते, मी पडायला लागले की तू हात दे.
हं, हं. राइट. हं, हं.
सच सिच्युएशन, अनकंडिशनल लव, फक्त प्रेम.
हो. वाह, वाह! क्या बात है! सो आता आपण परत पारू या मालिकेवर येऊ.
येस.
पहिला दिवस आणि आत्ताचा दिवस. सो मी नावं घेईल. पहिल्या दिवशी आलेला त्यांच्याबद्दल काय वाटलं होतं आणि आत्ता काय वाटलं होतं? येस.
मला ही मार खायला लावणार आहे.
<laughs> अजिबात नाही, अजिबात नाही. समजून घेतील <chuckles>
I try to be very honest, पण मग let's see.
<laughs> Paru.
<laughs> Paru प्रचंड गोड आहे, ती भावली आहे माझ्यासाठी आणि आत्ताही तेच आहे माझ्यासाठी.
<chuckles>
I adore हर. तिचा तिला राग जरी आला तरी इतका तो क्यूट असतो की नाही रागवू शकत तिच्यावर.
ओ देवी आई.
सो बेसिकली तुम्हाला एक गंमत सांगते, मी या दोघींची नावं ठेवली आहे डोरा अँड अडोरा. सो देवी आई जी दिसते ती रिअल लाईफमध्ये शी is very adorable. ती इतकी क्यूट क्यूट अशा गोष्टी करत असते ना, ती अपोजिट आहे तिच्या कॅरेक्टरला रिअल लाईफमध्ये. So yeah, very cute, both are very cute.
आणि आदित्य?
नाही, वी आर प्रोफेशनल फ्रेंड्स. असं काही पर्सनल म्हणजे आम्ही एवढं काही बोललं वगैरे नाही आहे. आम्ही काम करतो, सीन करतो तेवढंच एकत्र, that's it.
Disha?
Disha Disha आधीपासून मी बऱ्यापैकी ओळखत होते तिला. So she is same only. तेव्हा पण बघितली, आत्ता पण बघितली. She is a power house.
Okay. So आता शेवटी काय सांगशील पारू या मालिकेविषयी? पहिल्या दिवसापासून तर ते आत्तापर्यंतचा प्रवास, सगळा एक्सपिरियन्स, काय तुला आवडलं, काय नाही आवडलं, काय सांगायचं ते सगळं सांगून टाक.
मा मी खरं सांगायला गेलं तर ही माझ्यासाठी एक वेगळी भूमिका होती, चॅलेंज होतं आणि हे लिटरली मी मॅनिफेस्ट केलं होतं, कारण मला राजू सावंत सरांसोबत काम करायचं होतं आणि ते एक लिटरली मॅनिफेस्टेशन मॅनिफेस्टेशन वर्क्स असं मी म्हणू शकते या कामातून. आणि मी त्यातच खुश आहे की मी राजू सरांच्या सोबत काम करते, त्यांच्याकडून रोज मला वेगवेगळं काही ना काहीतरी शिकायला मिळते आणि ते मी माझ्या एका बुकमध्ये नोट डाऊन करते माझ्या पुढच्या करिअरसाठी आणि पुढे जे काही प्रोजेक्ट्स करेन मी त्याच्यामध्ये ते मला उपयोगी पडेल, कारण he is very experience person आणि खूप म्हणजे वन ऑफ the known डिरेक्टर्सपैकी एक आहे ते आणि त्यांच्यासोबत काम करणं एवढं डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व आहे ते आणि रोज पाहायला मिळतं, रोज जवळून बोलायला मिळतं त्यांच्याशी, तेच खूप आहे माझ्यासाठी. सो मी ह्याच्या ह्याच एका गोष्टीमुळे इतकी खुश आहे ना की मी काम करते आणि मी ते मॅनिफेस्ट केलं होतं. मी सगळ्यात आधी ऑडिशन दिलं होतं मी याचं, जेव्हा दोन कॅरेक्टर्स फिक्स झाले होते पारू या मालिकेचं, तेव्हा मी ऑडिशन दिलं होतं, तेव्हा मी राजू सरांना भेटले होते आणि एखाद्या स्टारला भेटतो ना आपण, तसं झालं होतं मला.
हं, हं.
मी किती डिस्क्राईब करू आणि काय डिस्क्राईब करू असं झालं होतं घरी. सो आत्ता ती मुमेंट आहे की मी ते रोज जगते. त्यामुळे मी हाच थॉट घेऊन येते की मला राजू सरांसो राजू सरांकडून काहीतरी शिकायला मिळणार आहे, काहीतरी त्यांच्यासोबत राहायला, त्यांच्यासोबत वेगवेगळ्या दृष्टिकोन, म्हणजे एका कॅरेक्टरला किती शेड आपण देऊ शकतो हे त्यांच्याकडून मी शिकली आहे की नेगेटिव्ह जरी असलं तरी फक्त एवढं सीमित नाही आहे, त्याला बऱ्याच शेड्स आहेत, हे शिकायला मिळतं. खूप कूल आहेत, खूप मज्जा येते आणि I am enjoying, I am very grateful for Anushka.
Okay, so वा, अशीच पुढे जा, शिकत राहा आणि thank you so much. खूप मज्जा आली.
Thank you so much.
Thank <laughs> thank you.
मटाला माझं खूप खूप प्रेम. Thank you, bye.